नमस्कार मित्रांनो, आजचे हरभऱ्याचे दर वाढलेले आहे. कोणत्या भागामध्ये किती हरभऱ्याचे दर आहे जाणून घ्या. तर हरभऱ्याचे दर आज हजाराच्या पार झालेले आहे. कुठल्या बाजारात मिळतोय हरभऱ्याला सर्वाधिक दर, सर्व विषयाची माहिती आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला संपूर्ण बघा, स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघू शकता की कोणत्या बाजारपेठेत सर्वाधिक हरभऱ्याला दर मिळतोय. तर बघू शकता कोणत्या बाजारात सर्वाधिक दर आहे. तर बघू शकता महाराष्ट्रातील विविध बाजारपेठेमध्ये हरभऱ्याला दर आणि आवक यामध्ये स्पष्ट फरक पाहायला मिळतो. शेतकऱ्यासाठी ही माहिती अत्यंत महत्त्वाची आहे, कारण योग्य बाजारपेठेत आणि वेळ निवडल्यास त्यांना त्यांच्या हरभऱ्याचा अधिक चांगला दर मिळू शकतो. व्हिडिओला संपूर्ण बघा, कोणत्या बाजारपेठेमध्ये किती भाव मिळतो. यामध्ये दर विविध प्रकारच्यानुसार व बाजारपेठेनुसार बदलत आहे. जसे की दर मुंबईमध्ये लोकल हरभऱ्याचे नोंदवण्यात आलेले आहे. येथे दर साधारणतः 7,000पासून तर ते 8,800 रुपये प्रति क्विंटल मागे हरभरा गेलेला असून सरासरी दर 8,200 रुपये होता. तर बघू शकता की लोकल हरभऱ्याचे पुण्यामध्ये सर्वाधिक दर मिळालेला आहे. त्याचप्रमाणे आता पुण्यामध्ये किती दर मिळालेला आहे, पुण्यामध्ये बघू शकता की 7,800 ते 8,200 रुपये दर नोंदवण्यात गेलेला आहे. सरासरी दरमही 8,000 रुपये इतका दर होता. या दरावरून स्पष्ट की मोठ्या शहरामध्ये बाजारपेठेमध्ये हरभऱ्याला चांगला दर मिळत आहे, विशेषतः जिथे मागणी जास्त आहे. या उलट ग्रामीण भागातील बाजारपेठेत जर तुलना केली तर कमी दर मिळत आहे. त्याचप्रकारे आपण बघू शकता की ग्रामीण भागामध्ये बाजारपेठेतील दर बघू शकता किती आहे. तर लातूर बाजार समितीमध्ये तब्बल 7,027 रुपये क्विंटल. त्याचप्रमाणे अकोल्यामध्ये बघू शकता की हरभऱ्याची काबुली जातीचा हरभरा 5,000 ते 8,000 रुपयापर्यंत दर मिळत असून सरासरी दर 6,500 रुपये होता. काबुली दराचा दर तुलनेत जास्त असल्याने लक्षात येते की हा या हरभऱ्याला विशेषतः उच्च उच्च दर मिळत आहे. कारंजा येथे मोठ्या प्रमाणात दर मिळत आहे. त्याचप्रमाणे सरासरी हा दर आता 5,545 रुपये होता. तर चाफा जातीच्या हरभऱ्याला बघू शकता की चिखलीमध्ये चाफा जातीला 4,725 ते 5,450 रुपये दर मिळत आहे. या दर हा जातीच्या तुलनेत काहीसा कमी आहे. याचप्रमाणे उमरता येथे एक गरडा जातीचा केवळ 1 क्विंटल आला असून त्याला 5,500 रुपये दर मिळाला. गंगापूर येथे हायब्रिड जातीचा त्याला 5,400 रुपये ते 5,600 रुपयापर्यंत दर मिळत आहे. लोकल जातीच्या हरभऱ्याला मिळालेला दर, तर लोकल जातीच्या हरभऱ्याला सरासरी 5,300 ते 5,700 रुपयांचा दर मिळत आहे. अनेक बाजारामध्ये जसे की उमरखेड, मूर्तिजापूर, काटेल, सिद्धी आणि नांदगाव लोकल हरभऱ्याला चांगला प्रतिसाद मिळत आहे. विशेष म्हणजे सिद्धी येथे सरासरी 5,570 रुपये इतका होता, तर दुधनी येथे सरासरी 5,700 रुपये नोंदवला गेलेला आहे. तुळजापूर, धुळे, नांदगाव आणि वैजापूर अशा ठिकाणी तर परंतु तेथे स्थिर असून विशेषतः या ठिकाणी दरांचे मर्यादा 5300 ते 5400च्या आसपास राहिलेली आहे. तरीही व्यापाऱ्यांचा प्रतिसाद मर्यादित आहे, त्यामुळे हरभऱ्याला जवळपास साधारणतः भाव मिळत आहे. तर व्हिडिओला आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.